चाललंय पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनल मध्ये. आणि पब्लिक, आज आहे दसरा. चला मग जत्रा निघणार आहे आपल्या गावात. जत्रा दाखवतो, तू चुप राह ना. जत्रा दाखवायची आहे मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो. चला मग, आणि तुम्हाला माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला मग पब्लिक, मस्त जाऊ एकदम ओके मध्ये. पहा अशी रांगोळी ते काढते एकदम ओके मध्ये. काका एकदम रेडी झालेले आहेत आता दसऱ्याला. काय पैसे म्हणते याला, काय म्हणते?
पैसे पैसे.
पैसेच ना याला पैसे म्हणते. तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा कमेंट मध्ये. ट्रॅक्टरला त्याला हार लावला काका? लावला. ट्रॅक्टर नाही जग नाही तिकडं. दादा कुठे दादा? हे इकडं आपली जत्रा येऊ राहिली. हे पहा सारे जमलेले आहेत असे राम मंदिरात. काय म्हणता?
विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादानी पण शुभेच्छा द्यायला भावांनो. शुभेच्छा,
शेतकरी बांधवांना आणि सर्व टाकळी नागरिकांना दसऱ्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण खूप शुभेच्छा. काय म्हण सिद्धू?
आपला हे कुठे गेला बोलत?
पहा मित्रांनो, नाथ कसा तयार झालाय. काय झालं?
चार चौघ लोक.
शांत राहायला काय झालं?
सार्थ पुशित
मी मग काम करू राहिलो.
सार्थ पुच्छ. चल शिवम. नमस्कार. याला यो यो.
एखादा नवानला असता तुम्हाला हार्दिक शुभेच्छा काही दसऱ्याच्या.
अरे बापरे,
काय नको नको आम्हाला नको आता, नको नको नको
सोन्यासारख्या माणसाला सोन्यासारखी शुभेच्छा दिल्या.
एवढं सक आपण बी देऊ. चल जाऊन द्या. काय भावा धर रे तुला हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या. हे जे घेतलेलं आहे का आपण, हे दुसऱ्याला द्यायचं आता. याच्याकडून घ्यायचं, त्याच्याकडून घ्यायचं, तिसऱ्याला द्यायचं. होय, इथं ट्रॅक्टर बागच लावले भाई लाईनीत. इथं ऑडी फिडी पाहिजे होती एखादी.
नाही देवी.
ना ना, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा चालले काय सारे?
आमचे मित्र राजसाहेब वाकडे यांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> विजयदशमी.
हा, आणि आता त्यांचं ते शिवर जाऊन ते दर्शन घेऊन येणार देवीचं.
हा सारे मित्र कंपनी चाललेली आहे.
हा.
चला जाऊन द्या. हसणारे हसतच राहते.
पण पण गाडीतले
काय जाऊ ना, जाऊ ना. गाडीतले घेतले ना, घेतले ना, <laughs> घेतले ना.
त्यांना उतरू वाटत नाही. म्हणा म्हणा उतरू वाटत नाही.
नाही रे, तसं नाही, कोणाला काही नाही. चल ना आजा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
डोक्यावर
डोक्यावर डोक्यावर
डोक्यावर
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
हे आता माझ्याकडे नाही, हेच घ्या. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला
पेढे
होय, चला ना तिकडं.
चला नेतो ना आम्ही.
ते पहा पूर्ण गावकरी आपले चाललेले आहे तिकडून आता डायरेक्ट शिवावर. हा, आणि आता ज्या ज्या लोकांनी नवीन गाड्या आणलेल्या आहे किंवा त्यांच्या जुन्या गाड्या आहेत त्यांना हार ते टाकलेलं आहे मस्त एकदम ओके मध्ये. आणि त्या गाड्या घेऊन आपल्याला शिवावर जायचंय तिथं. आणि शिवावर गेल्यावर मग काय पाय पडायचे तिथं, न्यायचं घरी, झाला दसरा. यांची गाडी किती हळूनी चालली तर त्यांना काही ताण नाही हो. होय, कारण की येवी चला ना हळूहळूच मग.
हो, अजिबात नाही त्रास काही.
आपल्या ठाकरे साहेबला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही देणार नाही का?
हा दिले ना दसरा शुभेच्छा.
आणि आपले व्हिडिओ पाहणारे आणि एन्जॉय करणारे सारे आपले गावकरीच आहेत, ते मला माहिती आहे. गावकरी यांना पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वा वा.
सारच जास्त यांना पण यांच्याकडे मोबाईल नाही राव चांगला, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पाहत नाही राव हे.
स्टार पहा तुम्ही. हा
यांच्या स्कॅनर टाकू तुमच्यासाठी? हा नको, तुमच्याकडे लय पैसे, तसं काही नाही. बांगला बांधला यांनी, बांगल्यापाशी येतं कुठं
काय सांगा,
त्याला. हे बांधा, ती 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 भावली नाही का, भावली बांधा बरं, त्याला नजर विजर लागेल लोक.
उलटी.
उलटी बांध. असा विषय सारा इथं आपल्या गावात. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा खूप खूप.
गाडी नाही न्यायची का तुमची?
गाडी आणली नाही, गाडी घरी.
घरीच आहे का? सारे आता चाललेले शिवाकडं आपले तिथं. संजीव काका हे आपले पत्रकार अण्णा, गावचे पत्रकार आहे ते. अहो मजाक नाही करू राहिलो, खरंच आहे का नाही वर? उगाच उगाच कसं काय. हे पहा पूर्ण गाड्या चाललेल्या आता ट्रॅक्टर सहित. हे असे ट्रॅक्टर आता पूर्ण जेवढे गावात गाड्या आहे, पूर्ण ट्रॅक्टर आहे तेवढे पूर्ण जाणार, मोटरसायकलवाले पण जाणार. काय म्हणतो आता हे पूर्ण चाललेले, हे फक्त 3-4च आहे, अजून पूर्ण गावचे ट्रॅक्टर जाणार तिथं. पूर्ण गावकरी गोळा झालेले आता सारे.
ओ माया, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आपली वेल्डर दीपक, हॅशटॅग पडलं तुमचं.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा शिवम.
हे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा हे तुम्हाला घ्या आणि डबल तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. तुम्हाला पण. हे धर आहे, धर ना हे ना.
ब्लॉग चांगला होऊन.
हे पहा, ह्यो आजा.
अरे माझ्याकडनं घे इकडे.
गोरा दिसू राहिला तेव्हा आता.
पहिलाच बरं आहे मी.
नाही नाही, हे गोरा पब्लिक चाललेलो आहे आपण तिकडं आता पाय पाडायला. चला मग तिथं जाऊ. तिथं लय मोठ्या गाड्या गेलेल्या, पूर्ण गाड्या गेलेल्या आपल्या गावातल्या. काय फोर व्हीलर रे भाई, नव्या गाड्या आणल्या काही छाप छाप मध्ये गेली ती. पण भाया तुला हॅपी दसरा.
हार्दिक आहे. हा ठीक आहे. चला मग जाऊ गोळस फाट्याला.
चलो.
चलो.
आपण आलेलो इथं आणि आपल्या भावांनी बा ट्रॅक्टर आणले बा डायरेक्ट. भाई छाप छाप मध्ये आहे सध्या. हे आजा आजाला बा अजून फक्त. काय काय काय, अरे लय दिवस झाले भेट नाही झाली. आपले उमेश भाई इथं. काय काय
ते म्हणला काही मस्त मोठे माणसं बी उभं राहिले काही.
आपले 500 फॉलो झाले. किती फॉलो झाले आपले?
फॉलोअर किती आपले इंस्टावर?
इंस्टाला आपले फॉलोअर जास्त नाहीये.
हे बरं जाऊ दे, याच्यावर सांग, व्हॉट्सअप याच्यावर किती, युट्यूबवर किती आहे?
हे कोणी आहे? हा, युट्यूबवर 1000 होते ना, तुम्ही लवकर सबस्क्राईब करा.
शिव्या काय करू राहिलाय?
काय हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे आपला श्रीराम, काय म्हणतो श्रीराम?
शुभम भैया, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण. पल्सर आणली की नाही आपली? ए पा ब्रँड न्यू पल्सर आहे. अरे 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 याला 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 याच वजन झापण नाही, याला हिचं वजन नाही झापणार. काय म्हणतो ओम भैया?
काय नाही भाई, काय म्हणतो?
happy dussehra. अय काय करू राहिले तुम्ही? होय काय करान, काय करू राहिला? हे ना लाईनीत आणलं नवच ट्रॅक्टर आहे भावांनो, नवाची. याचा व्हिडिओ टाकलेला आहे आपण आपल्या युट्यूब चॅनलला, जेव्हा आणलो तवा. गेलं की हे. चला आपण जे काम करायला आलतो का ते काम करू. हे आलेले भाई आपले भाई लोक. थांब ना 5 मिनिटं. हे पाय, ह्या भाईनं नवी गाडी आणलेली आहे. भावा तुला हार्दिक शुभेच्छा नवी गाडी आणल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे बघ भाईची गाडी भाई आपल्या गावात नाही का काय हो, दसऱ्याला गाडी पुढं आणल्याशिवाय म्हणजे दाराच्या समोर ठेवल्याशिवाय जेवणच करीत नाही. काय करू राहिला? हे पाय, हे फोटो काढून राहिले सारे गँग. हे यांचा फोटो काढतो मग तुम्हाला भेटतो. पाय आलते तुम्हाला हॅपी दसरा.
तुला पण भाऊ.
हे बाय, हे डायरेक्ट गाडीला असं लावूनच फिरू राहिले भाई. सोनं खरं खोटचं सोनं द्या ना आम्हाला. ठेवलंय लाजाचं भाऊ. आई हॅपी दसरा. लय लाज तू.
अरे देऊ म्हणून.
खरं हा हा. ए भाई गाणे वाजीत आले भाई सारे. ही गँग भाई. हे आपले किरण भैयाचं ट्रॅक्टर आहे, किरण भैयाचं. काही नाही भाई, किरण भैया ट्रॅक्टर आणलेला भाई एकदम सजून. ए इकडं दोन घोडे आले, याला म्हणते पावर. नाच रे, ए नाच. शांत झाली, चालू झाली आता कोणाचं नाव. आला बाबूराव, आला बाबू. ये पब्लिक, ए भाई लाव रे गाणं. ये हलगी बोलते हलगी भाई. सारी गँग, युवा गँग आपले पोरं गोळा झालेले भाई सारे. हे ट्रॅक्टर पहा किरण भाई. टा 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 टा. पब्लिक. होय ना, त्या ट्रॅक्टर नाही आणला का? ट्रॅक्टर ते नाही, तुपला तुपला. बंगाली बंगाली. हॅपी दसरा भाऊ. हे भाई फोटो काढण्यात व्यस्त आहे सारे. हॅशटॅग हॅशटॅग हा यायलाच लागतंय.
ट्रॅक्टर बोळा, हॅशटॅग ट्रॅक्टर वाला नाच करते का?
ये भाई लावले भाई साऱ्या गाड्या एकदम टॉप मध्ये ना संभा आहे. हे आपल्या इथे सर, हे ट्रॅक्टर हे आला बाबूराव इकडे. ए भाई भैया happy dussehra.
एक लाखाला.
भैया happy dussehra.
Happy Dussehra.
आला बाबूराव. पब्लिक चालले ट्रॅक्टर भैया. अरे अरे नाही ये भाई, रेसिंग लागली इथं ट्रॅक्टरची. कपा कप पळून राहिली हो ती. एक तर माग पोर आहेत आपले. रेसिंग पाही ही रेसिंग, ट्रॅक्टर रेसिंग कधी पाहिली का तुम्ही?
आपलं करून बाया.
हे पहा कसा खाली बसला,
बसा लागत.
बसा लागत आहे.
हा.
लय आदळत असेल दम्मानी.
नाही नाही, काय.
पॅक धर पॅक. नाही आपला हळून चल.
तुझा व्हिडिओ निघाला पाहिजे खाली आमच्या मागे.
<laughs>
त्याच्यामुळे तुला घेतलं याच्या व्हिडिओ निघाला
गेले.
जोडी गेला ही जोडी.
येथे साजन आली.
ही काय जोडी आहे ना. <laughs>
अंबाबाई गंगी निघाली. Hashtag tractor driver.
ह्या प्रकारे आपला दसरा मेळावा म्हणजे दसरा झालेला आहे. दसरा मेळाव्याला गेलो नाही मी, कारण की जाणं नाही झालं, पण दसरा झालेला आहे आपल्या ह्या प्रकारे. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि असंच तुमचं प्रेम तुमच्या भावासाठी करीत राहा. आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा ना यार. डिमांड जर जास्त करतो मी तुम्हाला, पण तेवढं कंप्लीट करा यार. मग असं असतं का यार, करा यार भाई. आणि तुमच्या सगळ्यांना happy dussehra बरं का तुमच्या भावाकडून. आणि कमेंटमध्ये मला पण happy dussehra नाव टाका भाई, <laughs> लिहून टाका.